अहिल्यानगर जिल्ह्यात शिवसैनिकांचं अस्तित्व संपविण्याचा मोठा डाव खेळला गेला आहे. हे ढळढळीत वास्तव आहे. ज्यांनी हयातभर शिवसेनेसाठी रक्ताचं पाणी केलं त्या शिवसैनिकांना सध्या तोंड दाबून बुक्क्यांचा मार दिला जात असल्याचं दिसत आहे. श्रीगोंदा, नगर व पारनेर या तिन्ही तालुक्यात अन्यायाचा कडेलोट झाल्यानंतर आता शिवसैनिकही पेटून उठले आहेत. गुरुवारी निमगाव वाघा येथील सभेनंतर या तिन्ही मतदारसंघातलं वातावरण फिरल्याचं दिसलं. महाविकास आघाडीला या तिन्ही मतदारसंघात फटका बसण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात सच्च्या शिवसैनिकातील रोष समोर येऊ लागल्याने लंके, कळमकर आणि नागवडेंच्या विजयाची गणिते नक्की चुकणार आहेत. काय होणार पारनेर मतदारसंघात, काय होणार नगर मतदारसंघात, काय होणार श्रीगोंदा मतदारसंघात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रेरणा आणि आपण पाहतात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, विधानसभा निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. अहिल्यानगर दक्षिणेतील जवळपास सगळ्याच मतदारसंघातील उमेदवार ठरले आहेत. महाविकास आघाडी विरोधात महायुती अशी लढत होणार असली तरी नगर शहर, श्रीगोंदा आणि पारनेर या तिन्ही मतदारसंघात नाराजींनी स्वतंत्र मोड बांधली आहे. या नाराजीचा फटका महाविकास आघाडीला जोरात बसेल असे वातावरण तयार झाले आहे. अगोदर कोणाला उमेदवारी मिळाली व कोण नाराज झाले ते पाहू. श्रीगोंदा मतदारसंघात भाजपकडून प्रतिभा पाचपुते यांना तिकीट जाहीर झाले. पाचपुते कुटुंबात तिकीट मिळणार हे जवळपास फिक्स असल्याने प्रतिभा पाचपुतेंचे तिकीट जाहीर झाल्यानंतर महायुतीत नाराजी दिसली नाही. महाविकास आघाडीत मात्र स्फोट झाला. ज्या अनुराधा नागवडे गेल्या चार महिन्यात तीन पक्ष फिरून आल्या त्यांना थेट ठाकरे गटाने उमेदवारी दिली. वास्तविक ही जागा शरद पवार गटाची असतानाही शेवटच्या क्षणी खासदार संजय राऊत हट्टाला पेटल्याने ती जागा पवार गटाच्या हातून गेली. या प्रकारानंतर शरद पवार गटातील इच्छुक राहुल जगताप व काँग्रेसचे इच्छुक घनश्याम शेलार प्रचंड नाराज झाले. मविआच्या अनुराधा नागवडे यांचे काम करायचे दूरच, पण या दोघांनी बंडखोरीचा झेंडा फडकवत अपक्ष उमेदवारीचे अर्ज भरले. श्रीगोंदात आता चौरंगी किंवा पंचरंगी लढत होणार आहे. आघाडीतील बिघाडीचा फटका नागवडे यांना शंभर टक्के बसणार आहे. निलेश लंके यांना लोकसभेला निवडून दिल्यामुळे विधानसभेची जागा ठाकरे गटाला सोडावी अशी गेल्या कित्येक दिवसांपासून आग्रही मागणी होती. मात्र ठाकरे गटाच्या घोडे बाजारात ही जागा शरद पवार गटाला जाऊन तेथून राणी लंकेंना उमेदवारी मिळाली. खरं तर पारनेर तालुक्यात आतापर्यंत शिवसेनाच लढत असताना शेवटच्या टप्प्यात शिवसेना संपविण्याचं कारस्थान झालं. हा प्रकार सच्च्या शिवसैनिकांच्या जिव्हारी लागला. निमगाव वाघा येथे गुरुवारी शिवसैनिकांनी या विरोधात बैठक घेतली. इच्छुक असलेले डॉक्टर श्रीकांत पठारे, संदेश कार्ले यांनी आपला राग त्वेषाने मांडला. प्रवीण कोकाटे, शरद झोगडे, राजेंद्र भगत असे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी प्रचंड नाराज दिसले.
खासदार निलेश लंकेंच्या शांतीत क्रांतीची परतफेड राणी लंकेंचा पराभव करूनच पूर्ण करायची असा सूर या बैठकीत लावला गेला. डॉक्टर पठारे किंवा कार्ले या दोघांपैकी एक नक्की अपक्ष लढेल अशी शक्यता दिसत आहे. याचा फटका राणी लंकेंना शंभर टक्के बसेल. नगर मतदारसंघात तीच परिस्थिती. स्वर्गीय अनिल राठोडांनी वीस ते पंचवीस वर्षे ताब्यात ठेवलेला हा बालेकिल्ला यावर्षी खुद्द शिवसेनेच्या वरिष्ठांनी जाणीवपूर्वक सोडून दिला. हे का घडलं हे सगळं अनाकलनीय आहे. ही जागा ही शरद पवार गटाच्या अभिषेक कळमकरांना देण्यात आली. ज्यांनी शिवसेनेसाठी रक्ताचं पाणी केलं त्या राठोड कुटुंबासह फुलसौंदर कदम यांना खड्यासारखं बाजूला काढलं गेलं. ही सगळी खदखद आता शिवसैनिकांच्या भावनांचा स्फोट घडवेल अशी शक्यता दिसत आहे. खासदार संजय राऊतांनी श्रीगोंद्याची उमेदवारी विकली असा थेट आरोप माजी आमदार राहुल जगतापांनी केला होता. त्यामुळे श्रीगोंद्याची जागा विकण्याच्या बदल्यात शिवसेनेला हक्काचं पारनेर व नगरच्या जागांची तिलांजली द्यावी लागली का, हा प्रश्नही आता विचारला जाऊ लागलाय. स्वतःच्या माणसाची सोय करण्यासाठी श्रीगोंदा मतदारसंघात उमेदवारी दिली. जिल्हा प्रमुखाच्या पत्राला अहवालाला कवडीचीही किंमत दिली गेली नाही. जे मागितलं नव्हतं ते आमच्या पदरात टाकलंय. जिथे आमचे ताकदवर उमेदवार आहे तिथे दिले नाहीत. शिवसैनिकांचं खच्चीकरण नेमकं कोण करतंय? पण ज्यांनी आमचं खच्चीकरण करण्याचं ठरवलंय त्यांचा कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा थेट इशारा संदेश कार्ले यांनी दिलाय. श्रीगोंद्यात गरज नसताना ठाकरे गटाने उमेदवारी केली तर पारनेर नगर शहराची जागा हक्काची असतानाही शिवसैनिकांच्या मताला केराची टोपली दाखवली गेली. या सगळ्या प्रकाराचा महाविकास आघाडीला नक्की फटका बसणार आहे. त्यामुळे श्रीगोंद्यात अनुराधा नागवडे, पारनेरमध्ये राणी लंके व नगर शहरात अभिषेक कळमकर यांच्या विरोधात शेवटच्या टप्प्यात वातावरण बिघडल्याची चर्चा आहे. सच्चा शिवसैनिक शेवटच्या टप्प्यात खळखट्ट्या करतील असंही बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.